आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे लेकशोर या बिल्डिंगच्या निवासस्थानी एका घरामध्ये आहोत. या ठिकाणी एक व्यावसायिक आहेत आणि व्यवसाय म्हटलं तर अनेक ठिकाणी मोठमोठे दुकानं, शोरूम किंवा शॉप असतात, परंतु या ठिकाणाहून घरातूनच एक वेगळा असा व्यवसाय चालू आहे. नक्की कोणता व्यवसाय असणार आहे आणि नक्की व्यवसाय कोण असणार आहे, आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी जॉईस चांदेकर माझं नाव, माझ्या मिस्टरांचं नाव अनिल चांदेकर आणि मी ख्रिश्चन आहे. आणि आता इथे तळेगावला स्थायिक झालेली आहे.
साधारण किती वर्षापासून तळेगावात आहात आपण?
जवळजवळ 10-11 वर्षापासून.
बरं, तर या ठिकाणाहून आपण घरातून एक छान व्यवसाय करता. अनेकांना असं वाटत असतं की व्यवसाय करायचं म्हटलं तर चौकात कुठेतरी चांगलं शोरूम हवं, दुकान हवं.
हो.
परंतु या ठिकाणाहून आणि आता ज्येष्ठ नागरिक आहात आपण, त्यावेळेस सुद्धा आपण एक चांगला व्यवसाय करतात.
हो.
नक्की कोणता व्यवसाय आहे आणि नक्की काय सांगाल आपण?
बरं, मी प्रोफेशनने सिस्टर ट्युटर आहे. मी BSc nursing केलेलं आहे. तर मी नर्सेसना शिकवायचे. पण एक माझी हॉबी होती किंवा पॅशन समजा की मला स्टिचिंग खूप आवडायचं, म्हणून मी फॅशन डिझायनिंगचाही कोर्स केला साईड बाय साईड. माझं बुटीक होतं पुण्याला आणि आता इथे घर बसल्या बसल्या मी एक मोठ्या आजारातून बरी झालेली आहे. देवाने मला, येशू ख्रिस्ताने मला बरं केलं. मी प्रार्थना करायचे आणि त्यामुळं मी आज तुमच्यासमोर बोलू शकते की माझ्यासारखे जे खूप आजारी आहेत त्यांनी पण आपली हिंमत सोडू नये. आपल्या देवावर पूर्ण विश्वास टाकून तुम्ही पण माझ्यासारखे होऊ शकता. कधी पण आपण घाबरून जाऊ नये मोठ्या आजाराला. एक जीव घेणा आजार मला झाला होता, पण त्याच्यातूनही मी बाहेर आले. आणि माझी एक वृत्ती आहे की मला काहीतरी करायला आवडतं, मला कुकिंग पण फार आवडतं. तर मी विचार केला घरी बसल्या बसल्या मी काय करू. फॅशन डिझायनिंगमुळे पण मी इथे पण 5 जणींना क्लासेस घेतले, त्यांना शिकवलं पंजाबी सूट्स कसे शिवायचे आणि त्या अगदी आनंदी आहेत आणि त्या स्वतः आपले ड्रेसेस शिवतात. तर त्यांचे मिस्टर पण आनंदी आहेत की आता हिचा खर्च वाचला बाहेर शिवण्याचं.
नक्कीच, छान. नक्कीच, व्हेरी गुड. बरं, हां.
तर ते एक माझा प्लस पॉईंट आहे. विमाननगरला पण मी क्लासेस घेतले आणि खूप छान रीतीने त्या माझे स्टुडंट्स शिवायला लागले. बिसाईड that मी पण आता ऑर्डर घेते. मी ब्लाउजेसमध्ये माझी स्पेशालिटी आहे. मला पुण्याहून पण कुरिअरने ब्लाउजेस येतात माझे ओल्ड कस्टमर्सचे, तर मी ते पण त्यांना शिवून कुरिअरने पाठवते आणि मला खूप आनंद होतो की मी हे करू शकते. आणि थोडं माझ्या शरीरात मला सायटिकाचं पेन आहे, गुडघे दुखतात, हे वयाप्रमाणे सगळ्यांनाच होतं.
आता किती वय आहे आपलं?
आता मी 77 उद्या होईन कंप्लीट.
थोडक्यात बघा, आता उद्याच 77 चालू होणार आहे. म्हणजे आपण पाहतो की एकदा 40-50 जरी झाले तरी नागरिक लगेच बाबा कुठेतरी निवांत आरामाचं ठिकाण शोधतात, परंतु आज 77 वय असताना सुद्धा आज त्यांच्याकडे एक चांगला व्यवसाय आहे. नक्की आपण घरातून कोणता व्यवसाय करता त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी आता एक छोटासा व्यवसाय सुरू केला आहे. एक गोड पदार्थ, स्वीट डिश, कॅरमल कस्टर्ड म्हणतात.
बरं.
त्यात कॅरमल म्हणजे साखरेला थोडं जाळून ब्राऊन करतात आणि त्याच्यात जे मी मिक्सचर घालते ते अंड, दूध, ब्रेड ह्याचं असतं आणि व्हॅनिला आणि जायफळ वगैरे घालून त्याला सुवासिक करते आणि मग ते शिजवल्यावर एक सेमी सॉलिड पदार्थ तयार होतो. लिक्विड नाही, पण असं आईस्क्रीम जसं तुम्ही खाता तसा तो प्रकार तयार होतो. आणि मी डिश आउट करून एक लिटरचा डब्बा मी खूप कमी किमतीत ठेवलेला आहे, 250 रुपयात मी देते.
बरं.
आणि असा माझा व्यवसाय मी सुरू, आणि मला रिस्पॉन्स चांगला मिळतो, जरी ही ओन्ली माउथ पब्लिसिटी आहे, मी कोणाला घरातूनच, घरातून.
म्हणजे घरातूनच थोडक्यात सगळं होतं. साधारण तो पदार्थ बनायला किती वेळ लागतो, म्हणजे असं काही त्याचा काही कोर्स वगैरे केलेला आहे आपण?
नाही, मला रेसिपीजची आवड आहे म्हणून मी स्वतःहून हे शिकते. आणि मी ह्याला वेळ किती लागतो तर प्रिपरेशनसाठी, पूर्ण तयारीसाठी निदान 15 ते 20 मिनटं आणि शिजायला टाकल्यावर 20 मिनटं.
बरं, एखाद्या नागरिकांना आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर काय संपर्क नंबर सांगू शकाल आपण?
हां, मी माझा नंबर तुम्हाला सांगू शकते, 7709001043, Joyce Chandekar.
बरं बरं, पुन्हा एकदा नंबर सांगावा.
7709001043.
थोडक्यात मी नागरिकांना असं आवाहन करतो की आता जसं आपण म्हणल्याप्रमाणे सांगितलं की उद्या यांचा अभिष्टचिंतन 77वा वाढदिवस येतोय, परंतु नागरिकांना किंवा महिलांना असं आपल्याला वाटत असतं की आपल्याकडं पैसा नाही किंवा आपलं 40-50 वय झाल्यानंतर आपण कसा व्यवसाय करणार. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज आत्ता आपल्यासोबत आहे की 77 वय असताना सुद्धा घरातल्या घरात एक छोटासा व्यवसाय केला त्यात, आणि दुकान कोणतंही नाही किंवा कोणतंही शॉप नाही, परंतु घरातच त्यांची फक्त माउथ पब्लिसिटी किंवा एखाद्या मैत्रिणीने दिलं, तिने अजून 4 लोकांना सांगितलं, आणखी 4 लोकांना सांगितलं, असं रोज साधारण किती ऑर्डर जाते एक तुम्ही सांगू शकता एक आठवड्यात 15 दिवसात?
आता मला दिवसाचे 2 लिटरचे तरी ऑर्डर मी करू शकते, इझिली मॅनेज करू शकते 2 लिटर म्हणजे 2 डबे.
म्हणजे दोन समजा 500 600 रुपयाचा त्यांचा रोजचा व्यवसाय त्या ठिकाणी होऊ शकतोय.
हो हो, होऊ शकतो.
बरं, एखाद्या महिलांना आपण काय एक आव्हान करा की ज्यांना असं वाटतं की आपण व्यवसाय कोणता करू शकत नाही, सोपा व्यवसाय हा.
मी त्यांना शिकवू शकते, सॉरी मध्ये बोलले, पण मी त्यांना शिकवू शकते.
बरं,
हा डिश खूप सोपा आहे आणि अगदी घरगुती व्यवस्था काय म्हणतात ते आपण स्थापित करू शकतो हा बिझनेस.
ज्यातून 2 पैसे सुद्धा मिळू शकतात.
हो, पैसे पण मिळू शकतात. आणि आपल्याला मी हे खूप कमी किंमत ठेवली आहे सध्या, पण जसे आपली <laughs> म्हणजे मी एक बिझनेस टॅक्टिस सांगते की जसं आपल्याला रिस्पॉन्स येतो, आता मला चांगला रिस्पॉन्स येतो आहे. मी आता फक्त माझ्या फॅमिली ग्रुपमध्ये आणि फ्रेंड्स ग्रुपमध्येच टाकलेला आहे, तर त्याच्यानंतर बाहेरचे पण मला ऑर्डर्स मिळतील तर मला खूप आनंद होईल.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद फोन.